श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या वर्षीची जी दत्त जयंती आहे तर ती जयंती आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार. तर दत्त जयंती हा आपला स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा आवडीचा उत्सव आहे, आवडीचा हा असा सण आहे. तर बघा, दत्त जयंती निमित्त आपल्याला भरपूर महाराजांच्या सेवा करायच्याच आहेत. तर त्यातलीच एक सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही आजची जी सेवा आहे तर अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, महाराजांना खूप प्रिय असणारी सेवा आहे आणि सगळ्या संकटातून मुक्तता देणारी ही आजची सेवा आहे. बघा, तुम्ही ही आजची जी सेवा आहे ती तुम्ही सेवा केला तर नक्कीच तुम्हाला एकशे एक टक्के तुम्हाला अनुभव आल्याशिवाय रा-, राहणार नाही. इतकी सुंदर आजची सेवा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघा. आणि बघा, तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीही अडचणी असू द्या, कितीही कष्ट असू द्या, म्हणजे बघा अगदी तुमचे जे मिस्टर आहेत किंवा तुमच्या घरातील जे मुलं आहेत तर ते वाईट वळणाला लागले असतील, वाईट व्यसन त्यांना लागलेलं असेल, लहान मुलं असतील घरामध्ये तर ते चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, किंवा बघा घरामध्ये विनाकारण भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नसेल, अशा बऱ्याच काही ज्या अडचणी आहेत प्रत्येकांच्या आयुष्यात काही ना काही अडचणी ह्या असतातच. तर यापासून मुक्तता देणार देणारी ही आजची सेवा आहे. ही सेवा कोणती आहे, ही सेवा कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये बघा, आपण नेहमी आपल्याला काहीतरी पाहिजे, काहीतरी आपल्याला अचीव करायचं आहे किंवा मला माझं हे स्वप्न आहे, ते स्वप्न आहे, तर आपण आपल्या स्वप्नांच्या नेहमी मागे धावत असतो. आपले प्रयत्न चालू असतात. धावपळीच्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला अध्यात्माची सुद्धा जोड असणं खूप गरजेचं आहे. कष्टाला आपल्या नशिबाची साथ असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. एक प्रकारचं समाधान मनाला असणं ते सुद्धा गरजेचं असतं. कारण काही काही लोक इतके श्रीमंत आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, पण सगळ्या गोष्टी पैशाने विकत घेता येत नाही, तर त्यासाठी समाधानी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण सेवेमध्ये आलो, कोणत्याही देवांची तुम्ही सेवा करा. आता स्वामी सेवेमध्ये आ-, आलात आपण तर तुम्ही सेवा करताय तर एक प्रकारचं समाधान आपल्याला मिळत असतं. आपल्याकडे जे काही आहे त्यामध्ये आपल्याला समाधान वाटत असतं. इतकी ताकद या स्वामी सेवेमध्ये आहे आहे. आणि बऱ्याच जण असं आहेत, स्वामी भक्त आहेत, दत्तभक्त आहेत की त्यांना खूप इच्छा आहे स्वामी महाराजांची सेवा करावी, पण त्यांना वेळेअभावी करता येत नसेल.
तर त्यांच्यासाठी सुद्धा हा आजचा व्हिडिओ खूप खास आहे. कारण बघा, आजची जी सेवा आहे त्या सेवेला आपल्याला म्हणजे एखादं पारायण करण्यासाठी जसं आपल्याला एक एक तास दोन दोन तास वेळ द्यावा लागतो तसा वेळ देण्याची काहीही गरज नाही. अगदी तुम्ही ही सेवा फक्त पाच मिनिटांमध्ये सुद्धा करू शकतात आणि तुम्हाला जे पाहिजे आयुष्यामध्ये त्या गोष्टी तुम्ही मिळवू शकतात. असे खूप बिझी आहात तरीसुद्धा आपल्याला पाच मिनिटे या सेवेसाठी आपल्याला वेळ काढायचा आहे. तर बघा, आता दत्त जयंती आहे चार डिसेंबरला, तर तुम्ही ही सेवा एकवीस दिवस ही सेवा करू शकतात, अकरा दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा सात दिवस सुद्धा ही सेवा करू शकता किंवा तीन दिवसाची सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. पण तुम्ही एकवीस दिवसांची ही सेवा केलात, फक्त पाच मिनिट तर आपल्याला द्यायचे आहेत रोज, एकवीस दिवसांची जर सेवा केला तर ती अधिक प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चौदा नोव्हेंबरपासून तुम्ही या सेवेला सुरुवात केला तर तुम्ही चार डिसेंबरपर्यंत ही सेवा कंटिन्यू केला तर तुमचे एकवीस दिवसांची ही सेवा घडेल. आणि समजा मध्ये मासिक पाळी वगैरे असते असते महिलांची, तर चौदा तारखेच्या अगोदर तुम्ही ही सेवा स्टार्ट केला चार पाच दिवस तरीसुद्धा तुमची चार तारखेपर्यंत एकवीस दिवसांची सेवा तुमच्याकडून घडेल. बघा, तर आता सेवा सेवा कोणत्या आहे ते बघूया. पण तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा ही सेवा करायची आहे. ही सेवा बघा, संकल्पयुक्त सेवा सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा संकल्प न करता सुद्धा ही सेवा करू शकतात. समजा आपण एक एक्झाम्पल घेऊया, आपल्याला व्यसनमुक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. एखाद्यांचे मिस्टर व्यसन करत असतील तर त्यांची व्यसनापासून मुक्तता होण व्हावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काय करायचं, दिवसभरामध्ये फक्त बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्ही कधीही ही सेवा करू शकतात. अगदी तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही सेवा करा किंवा घरची स घरातली सगळी कामं आवरून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा संध्याकाळी जेव्हा आपण दिवे वगैरे लावत असतो तेव्हा सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकतात. यासाठी आपल्याला बघा एक ग्लास घ्यायचा आहे. तर तुम्ही तुम्ही तांब्याचा ग्लास घ्या, स्टीलचा ग्लास घ्या किंवा काचेचा ग्लास घेतला तरी चालेल. तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल आहे ग्लास तो आपल्याला ग्लास घ्यायचा आहे. तो हा ग्लास पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि आपल्याला देवासमोर हा ग्लास ठेवायचा आहे. दोन अगरबत्त्या आपल्याला देवघरामध्ये आपल्या लावायच्या आहेत. आणि सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि कोणतीही सेवा दिवा प्रज्वलित केल्याशिवाय करायची नसते, कारण अग्नीच्या साक्षीने आपण कोणतीही सेवा करत असतो. आपल्याला बसण्यासाठी आसनसुद्धा घ्यायचं आहे. आसनावर बसूनच आपल्याला सेवा करायची आहे, कारण आपण आसन न घेता सेवा केलं तर आपली जी सेवा आहे तर ती सेवा पूर्ण धन्यमातेला जात असते. आपली नेहमी आसन घेऊनच आपल्याला सेवा करायची आहे आणि आपली जेव्हा सेवा संपते तेव्हा आसनाचे आपल्याला पाया पडायचे आहेत आणि ते आसन आपल्याला फोल्ड करून ठेवायचं आहे. बघा, केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला कोणतीही सेवा करण्यासाठी आसन देत असतात, तर याचं कारण हेच आहे.
ते त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे, पण कशी बोलायची आहे आपल्याला, ती इच्छा आपली पूर्ण झाली आहे अशा पद्धतीने ते बोलायचे आहे, म्हणजे पॉझिटिव्ह पद्धतीने ती बोलायची आहे. आता व्यसनमुक्तीसाठी आपण हा उपाय करतोय तर माझे मिस्टर हे व्यसन करत नाहीत आणि ते हे सगळं आपल्याला पाण्याकडे एकटक बघत आपल्याला बोलायचं आहे. पाण्यामध्ये बघा खूप अट्रॅक्शन पॉवर असते. पा तुम्हाला जास्त वेळ नसेल, पाच मिनिटच तुम्ही ही सेवा करू शकत असाल तर पाच मिनिटाचा तुम्ही वेळ लावा वाटला तर, आणि कंटिन्यू त्या पाण्याकडे एकटक बघत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने आपल्याला महाराजांचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे खूप फास्टसुद्धा घ्यायचं नाही, म्हणजे उगीच सेवा करायची करायची आहे म्हणून करायचं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं नाही. एक तुम्ही एक लय पकडा आणि त्या पद्धतीने आपल्याला महाराजांचं व्यव व्यवस्थित पद्धतीने आपल्याला महाराजांचं नाव घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं नाव घ्या, पाच मिनिट घ्या, दहा मिनिट घ्या, पंधरा मिनिट घ्या, वीस मिनिट घ्या. तुम्हाला अगदी बघा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तुम्हाला जोपर्यंत वाटत नाही की बस झाला तर तोपर्यंत तुम्ही नामस्मरण करू शकता. बघा तुम्हाला वेळ नसेल तरीसुद्धा तुम्ही आता एक दोन दिवस ही सेवा करायला सुरुवात केला तर तुम्ही स्वतःहून या सेवेसाठी वेळ काढाल, कारण तुम्हाला तेवढं एक प्रकारचं समाधान भेटत असतं, तुम्हाला आतून छान वाटत असतं, आतून प्रसन्न वाटतं, आतून एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं आपल्याला वाटत असतं. आता ही सेवा झाल्यानंतर हे आपण नामस्मरण केलं, आपल्याला जेवढं वेळ करायचं आहे तेवढं नामस्मरण केल्यानंतर बघा हे ग्लासमधलं जे पाणी असतं तर ग्लासमधल्या पाण्यामध्ये अगदी किंचित अगदी किंचित जी आपण म्हणजे अगरबत्ती लावलेली आहेत दोन, तर अगरबत्तीची जी थो थोडीशी रक्षा आपल्याला या पाण्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि आता समजा आपण मिस्टरांच्या व्यसनमुक्तीसाठी हा उपाय केलेला आहे, तर बरेच जणांना कसं त्यांना काही काहींना स्वतःहून इच्छा असते की आपण व्यसन सोडावं, काहींना अजिबात इच्छा नसते, माहिती असतं ह्या गोष्टी वाईट आहेत तरी त्या त्यांची सोडण्याची तयारी नसते, तर ते अर्थातच ते हे पाणी हे जे तीर्थ आहे तर ते घेणार नाहीत. त्यांच्या नकळत तुम्ही त्यांना हे तीर्थ प्यायला देऊ शकतात. कोणाचं रोगापासून मुक्तता व्हावी व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर जे आजारी व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही हे तीर्थ देऊ शकतात. किंवा बघा फक्त आपल्याला महाराजांचा आशीर्वाद भेटावा, आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी राहावी यासाठी आपण घरातील सगळ्यांनी हे तीर्थ प्राशन करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये सगळीकडे हे तुम्ही तीर्थ शिंपडू शकता. तर फक्त टॉयलेट बाथरूममध्ये सोडून तुम्ही घरामध्ये सगळीकडे हे तीर्थ शिंपडायचं आहे. बघा हे कंटिन्यू तुम्ही अकरा दिवस करा, एकवीस दिवस ही सेवा करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा नामस्मरण ही अत्यंत म्हणजे अगदी प्रभावी सेवा आहे. नामस्मरण म्हणजे बघा आता कोणालाही कोणाला आपण नावाने हाक मारतो तर आपला अर्थातच त्यांच्याकडे लक्ष देत असतं, तशी ही सेवा आहे. आपण महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपण महाराजांना डायरेक्टली त्यांना आवाज देत आहोत तर नक्कीच त्यांचं आपल्याकडे लक्ष जाणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही नामस्मरण चालता उठता बसता कधीही नामस्मरण करू शकता. नामस्मरण करण्याला कोणताही नियम नाही, कधीही म्हणजे अगदी तुम्ही मासिक पाळी अस चालू असताना सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. काही सूतक पडलं असेल तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण करता. नाम तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण करू शकता. स्वयंपाक करताना आपण नामस्मरण केलं तर ते आपला जे आपलं जेवण असतं तर ते प्रसाद बनतं. आपण आंघोळ करताना नामस्मरण केलं तर ते बघा आपलं तीर्थस्नान होतं. प्रवास करताना नामस्मरण केलं तर ती आपली तीर्थयात्रा होते. नेहमी आपल्या घरामध्ये नामस्मरण होत असेल तर ते आपल्या घराचं मंदिर मंदिरसुद्धा होतं. इतकी ताकद या नामस्मरणामुळे मध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला जमेल तिथे जमेल तेव्हा नामस्मरण करायला विसरू नका. महाराजांची तुम्हाला नेहमी साथ हवी असेल तर नेहमी तुमच्या मुखामध्ये महाराजांचं नामस्मरण करायला विसरू नका. ही आजची सेवा अत्यंत छोटीशी सेवा आहे, अगदी पाच मिनिटांमध्ये होणारी सेवा आहे, पण पण खूप प्रभावी अशी सेवा आहे. ही छो छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.